नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी माझा हा फुल ब्लॉग बनवणार आहे. आज आमच्या इथं गणपती बाप्पा बसणार आहेत, ज्यांना मी माझ्या स्वतः हातानं बनवलेलं आहे. मातीची खूप सुंदर अशी मूर्ती बनवली आहे माझ्या हिशोबानं. तर तुम्ही गणपतीची मूर्ती पाहू शकता, ही सध्या इथे ठेवलेली आहे, पण जरा झाकून वगैरे ठेवली आहे. आता डायरेक्ट जेव्हा मी त्यांची पूजा करीन, स्थापना करीन, तेव्हा तुम्ही त्यांना पूर्ण दाखवून देईन तुम्हाला. तर मित्रांनो, सहजच आता बसल्या बसल्या विचार करत होतो की गणपतीची मूर्ती बसवण्यासाठी छोटासा आमच्या इथं टेबल नाही. तर माझी आई म्हणत होती की या साध्या खुर्चीवर बसवायचं गणपतीची मूर्ती. तर ही जी खुर्ची आहे तेवढी सुंदर वाटत नव्हती. तर माझ्या डोक्यात असा विचार आला की या चटईपासूनच एक टेबल तयार करण्यात यावा. तर तुम्हाला दाखवतो मी, खूप सुंदर असा टेबल याचा तयार झाला आहे. अचानकच माझ्या डोक्यात आयडिया आली आणि एकदम मस्त असा टेबल बनला आहे. पाहू शकता किती सुंदर टेबल वाटत आहे. तुम्हाला वाटत असेल की खूप काही अवघड असेल, तर याच्यात काहीच जास्त अवघड नाही या टेबलामध्ये. तर तुम्हाला थोडंसं सांगतो मी कसं बनवलं याला. तर काही नाही, फक्त याचा एक पदर हा दुसऱ्या याच्या पदरामध्ये घालून असं गोल रिंगण तयार करून घेतला आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये काहीतरी घालून याची थोडीशी मधला जो पोगर भाग आहे त्याला भरू शकता. मी पण भरणार आहे थोडंसं काही सामानानं. आणि तुम्ही याला असं झाकून ठेवू शकता. याला झाकल्याच्या नंतर तुम्हाला एक लॉंग शॉट दाखवतो, म्हणजे किती सुंदर दिसते असं लांबून. एक मिनिट, हे बघा किती सुंदर दिसत आहे. आता गणपती ठेवल्याच्या नंतर तर हा आणखीन सुंदर दिसणार. आणखीन याच्यावर थोडीशी सजावट करायची बाकी आहे. मग मी सध्या पोछा मारत आहे आणि मी सध्या जात आहे आंघोळीला. चला तर मग आंघोळ करून सरळ गणपती बाप्पाच्या पूजनाला सुरुवात करूया, स्थापनेला स्थापनेला. आता आंघोळ तर झाली, पण माहित आहे का, हा पांढरा शिपट जो थर्मोकॉलचा पीस आहे तो असं असं चांगला नाही वाटणार. तर माझ्या आईनं मला थोडासा आयडिया दिला आणि हा थोडासा कपडा दिला आहे. हा कपडा त्याला लावून बघूया किती मस्त वाटेल. तर कसलं भारी दिसलं आहे की नाही?
सुबह भी नहीं इधर बना रहा तुम.
हा बघा, ही सध्या बार केली आहे, खास मी बनवलेला मकर, साधा सिंपलच बनवला तर मी एक नंबर दिसलेला आहे. घरामध्ये साधे जे ब्लाऊज पीस वगैरे होते त्याच्यानं, आणि घरात टेबल नव्हता तर चटईचा वापर करून मी टेबल तयार केला आहे आणि तो आता खूप सुंदर दिसत आहे. तो सध्या माझ्या मागच आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता किती सुंदर आणि मस्त दिसत आहे. आता आणखी ह्या मकरला खरी शोभा ही आता तेव्हा येणार आहे जेव्हा याच्यावर आपले गणपती बाप्पा बसतील, तेव्हा खरी सुंदरता मिळणार आहे जेव्हा आपले गणपती बाप्पा याच्यावर बसतील. आणि आता काही वेळानंतर मी लाइटिंग आणायला जाणार आहे आणि याला सजवण्याचं थोडंसं आणखीन काम बाकी आहे, ते करणार आहे. तर मित्रांनो, माझा असा विचार आहे की ही जी आंब्याचे पानं आहेत ती इथं असं लावल्यावर किती मस्त दिसतील. थोडंसं आयडिया घेण्यासाठी लावून बघू आपण.
ही जर पानं जर इथं असं एक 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 जर लावलं तर किती मस्त वाटेल. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे आता सजवल्याच्या नंतर किती सुंदर दिसत आहे. आणि माझी मम्मी इकडे आपले मोदक बनवत आहे. आमच्या इथं त-, तळलेले मोदक बनवले जातात आणि ही पद्धत माझ्या मम्मीचीच आहे. मस्त असं गूळ खोबर घालून मस्त मोदक बनवले जातात माझ्या घरात. मी बनवला लाव कसं आणि ही दिसतंय कसं. खरं तर सगळे लाइटिंग वगैरे लावून मी सगळं असं सुंदर करण्याचा प्रयत्न करणार होतो, पण आज काय लाइटिंग आणणं व्हाय नाही मला. आणि काल बी मार्केटमध्ये थो-, थोडंसं जास्त काल पाऊस आमच्या गावाकडे इकडे पडत होता, तर मला मार्केटमधून लाइटिंग जाऊन आ-, आणणं व्हाय नाही. तर मम्मीनं म्हणली लाइटिंग वगैरे ला रात्री लावत बस आणि सध्या जाऊन धूप आण आणि आधी गणपतीची स्थापना कर. तर सध्या मी ही धूप आणायला गेलतो. धूप आणायला गेल्यावर ह्या काकून म्हणले दुकानदार की ही धूप घेऊन जावा, पन्नास रुपयाचा आहे आणि ह्याचं सेंट बी लय भारी आहे म्हणले. आता नेहमी तर ही वीसवाला साधा धूप आणतो, तर बघूत ह्या धूपचं खरंच प-, पैसे वसूल होतेत का नाही की. तर मम्मी बी काय म्हणते की नाही काय माहीत. ए मम्मी हो, पन्नास रुपयाला धूप दिली हो की वरचं
फ्री.
फ्री नाही, मला बी फ्रीच आहे वाटलं तर. ही खालचे वीस वीसवाले चार पुढे घेतल्यावर मला वाटलं ही फ्री दिलेली आहे काय की, पण
कशाला घेतलंय पन्नास घेतलंयस?
पन्नास रुपयाला ही लय भारी आहे म्हणली.
कशाला पन्नास घ्यायचं? अरे वीस वीस ला तुला त- किती आले असते तिच्यामध्ये? तीन आले असते.
वीस वीसवाले आले असते, तीन नाही दोन आले असते. मग
तिचं कटणं आले म्हणून का ठेवली तुझ्याजवळ?
कट कटायला कशाला, ह्याचा वास लय भारी आहे म्हणली ग, म्हणून दिले. बघा ह्याचा वास कसा आहे.
किती रुपयाचं आणलंयस?
ही वरचा आहे पन्नास.
खाल्ल्या वाट्या कशाला आणल्या? ढिगारा वाट्या येत आपल्याजवळ.
वाट्याचा वास त्या भंगार आहे, ती जी वाट्या आहेत टोटल एकशे पंधरा रुपये झाले.
हाँ.
कशाचा बापरे, आता एवढ्या दिवसानं गणपती बसवला लाव, काय जरा चांगलं वाटलं पाहिजे की नाही, असं मस्त वास आला पाहिजे म्हणून आणला हे. तर घरचे असं म्हणते वास मस्त वाटला मला तर, खरंच खरंच वास येणार गेला ह्याचा.
मेरे पापा तो कल कप केक लाए थे.
आता शिंबूड लावशील आणि इकडे आण,
ए पोरा, ए काम लिहिलं ते बघ.
नुसतं वास घेऊन घेऊन पार करायला.
ए ती पाटा पटकन अं, वे- ही कर, प- काढ वीस ही अं, बाजूला काढ, ती अगरबत्ती लाव आणि साखर ठेव आणि बाजूला काढ.
हा मग ही कालची उत्तर पूजा क- काढायची. ठीक, साखर आणि उदबत्ती फिरवायची फक्त.
हम्म.
बर. वा का वास आहे सुरूच खाली उदबत्ती देवा.
आणि बस आरोही.
हरि ओम नमः शिवाय, नमो नमः शिवाय, नमो नमः शिवाय.
हात लगा
तुला काय आवडते की नाही काय नाही की हरि ओम नमः शिवाय,
हात मत लगा, हात मत लावू नको आरोही, शांत बस. बस एका जागी, तिला कशाला हात लावायचा?
हरि ओम नमः शिवाय, नमो नमः शिवाय.
शांत बस. तिला कशाला हात लावायचा?
कसं करायचं म्हणलीस?
ती पाटा का- सगळं काढून ती वर कणस हे मान आणि वाळू एका ताटात काढ.
हा बर. आता काही वेळ आधी ज्या पाट्यावरची पूजा काढली होती त्याच पाट्याला थोडंसं एक ब्लाऊज पीसचा कपड लावून असं सुंदर मी देवाला बसण्यासाठी एक मंच तयार केलेला आहे. आणि आजची देवपूजा माझी मम्मी करायला आहे. चांगले सगळे देव बिव समजे घासून घेतले आणि सध्या देवपूजा करायला बाबा मम्मी आहे. आता पुढे काय करू ग? काय करायचे?
ठेव ना, फळ फळ ठेव सगळं.
सगळे फळं बिळं ठेवायचे. आणि ही मोदक मोदक
हम्म? मोदक ठेवून पुन्हा आरती झाल्यावर.
बर. आणि खरंच गेल्या बारीस आम्ही एवढं सजावट बिजावट काहीच केलं नव्हतं, एकदम साध्या पद्धतीनं बसवलो. तसं आजचे मी गे गेल्या वर्षी व्हिडिओ बनवलो होतो का गणपतीचं? नाही मला वाटतं बुवा. पण गेल्या वर्षी सुद्धा याला आम्ही आमच्या घरीच मी स्वतः गणपती तयार केलो होतो आणि घरीच बसवलो होतो. पण एवढी सजावट गेल्या वर्षी आम्ही केली तरी केलती सजावट, पण अशा पद्धतीने नाही, काही जास्त विचार केला नव्हता. आम्ही जेव्हा गजानन महाराजाच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हाच आम्ही हे हार आणले होते, जे आता गणपती बाप्पाच्या गळ्याची शोभा वाढवणार आहे. मी बनवतो का हार?
कवा बनवणार आहेस आता तू? सांग मला, कवा बनवणार आहेस आता?
ए ठेवू ती, लगेच हाराच्या नादाला लागते.
ठेव अजून पटापट पट पट. हो,
गणपती बाप्पा मोरया.
डोक्यावर काय तर ठेवू म्हणला तुला.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
प्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा. तशी माझी इच्छा पूर्ण आरतीचा व्हिडिओ बनवण्याची होती, पण कसं आहे, आरती करताना जर व्हिडिओ बनवायला लागलो तर माझी मन आरतीमध्ये लागणं गेलं, म्हणून मी मधातच व्हिडिओ बंद केला. त्याच्यासाठी मी थोडीशी माफी मागतो. पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी आपल्या साध्या पद्धतीने बस बसवलेला माझ्या घरचा गणपती तुम्हाला कसा वाटला. गणपती बाप्पा मोरया.